तुम्ही एक म्हण ऐकला असाल की साधं जीवन उच्च विचारसरणी. हे वाक्य एकविसाव्या शतकाला सूट करत नाही आणि याच्या मागचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे पैसा. जगातील सगळी लोक ही पैशाच्या मागे धावत आहेत, पण आपल्याच देशात एक असा माणूस सुद्धा आहे ज्याला सगळं काही मिळू शकत असताना तो पैशाच्या लोभापासून हजारो मीटर लांब आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एक माणसाची कहाणी. तर आपण बोलत आहोत Haldhar Nag यांच्याबद्दल, ज्यांनी नामवंत पद्मश्री अवॉर्ड मिळवला आहे. हा, हे तेच आहेत ज्यांना बोलले होते की माझ्याकडे दिल्लीला जाण्यासाठी पैसे नाहीत, तुम्ही पद्मश्री अवॉर्ड मला घरीच पाठवून द्या. चला तर मग जाणून घ्या नेमकं काय खासियत आहे ज्यांना पैशाच्या लोभापासून दूर ठेवते. तर नमस्कार, मी प्रतीक पाठक आणि तुम्ही पाहताय बोलका पोपट. काही वर्षापूर्वी पांढरी लुंगी बनियन घातलेला Haldhar Nag बिना चप्पलचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पासून पद्मश्री अवॉर्ड घेण्यासाठी जेव्हा पोहोचले तेव्हा सगळ्यांनी त्यांच्याकडे पाहून आश्चर्य व्यक्त केले आणि त्याच ठिकाणी देशातील सगळ्या न्यूज चॅनलमध्ये बोलणं सुरू झालं की असा माणूस ज्याला सगळं काही मिळू शकत असताना हा असा गरीब परिस्थितीमध्ये कसा काय राहू शकतो. तरी मी तुम्हाला सांगतो की ओडिसामध्ये राहणारा पस्तीस वर्षाचा Haldhar Nag हा कोसली भाषेचा फेमस कवी आहे. त्यांचा जन्म एकोणीसशे पन्नास मध्ये ओडिसाच्या बारगड जिल्ह्यातील छोट्याशा गरीब कुटुंबामध्ये झाला होता. ते दहाव्या वर्षाचे असताना त्यांच्या आई वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांनी तिसरी पासून शिक्षण बंद केले. त्यानंतर त्यांनी धाब्यावर वेटर, धुणं, भांडी काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर थोडे वर्ष त्यावर काढले. त्यानंतर सोळा वर्षानंतर Haldhar Nag तिथे असणाऱ्या स्थानिक शाळेमध्ये जेवण बनवण्याचे काम केले आणि मग थोड्या वर्षांतर त्यांनी बँकेकडून एक हजार रुपयाचे लोन घेऊन शाळेसमोरच एक वह्या पुस्तकाचं छोटंसं दुकान घातलं. असं करून त्यांनी थोडं वर्ष त्यांची गुजारा केला आणि सगळ्यांमध्ये ते काही ना काहीतरी लिहायत असायचे आणि त्यांना लिहिण्याचा शौक कधीच सोडला नाही. सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी पहिली कविता डोडो बगरगज म्हणून ओल्ड बनियन ट्री लिहिली. अशा प्रकारे त्यांनी अजून चार कविता देखील लिहिल्या आणि त्या स्थानिक पत्रिकेमध्ये प्रकाशन सुद्धा केल्या आणि त्या सगळ्या कविता प्रकाशितही झाल्या. त्यानंतर त्यांनी हा सिलसिला चालूच ठेवला आणि तो कधीच थांबला नाही. Haldhar Naगांची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे आतापर्यंत त्यांनी वीस महाकाव्य लिहिले आहेत. ती सगळीच्या सगळी महाकाव्य त्यांना आज देखील तोंडपाठ आहेत. ते लिहितात त्या क्षणी त्यांना ते आठवणीत देखील राहतं. फक्त तुम्ही कोणत्याही एका कवितेचं त्यांना नाव सांगायचं, ते तुम्हाला एका शब्दात बोलून देखील दाखवतात. नाग म्हणतात की मी यामध्ये खूप खुश आहे. इथल्या यंग जनरेशन मधल्या मुलांना सगळ्या माझ्या कविता खूप आवडतात. उडीसामध्ये ते कविरत्न म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कविता जागृत प्रकृती, समाज आणि पौराणिक कथा यावर आधारित असतात.
ते त्यांच्या मित्राच्या माध्यमातून सामाजिक सुधार व्हावा म्हणून प्रोत्साहन करतात. यांना नाव, पैसा, बंगला याचा कसलाही लोभ नाही. उडीसामधल्या सबलपूर विश्वविद्यालयामध्ये त्यांच्या लेखनाच्या खूप कविता हलधर ग्रंथावली म्हणून पाठ्यपुस्तकामध्ये शिकवल्या देखील जातात. हे सगळं असताना हलधर नाग एकदम सिंपल लाईफ जगतात आणि साध्या प्रमाणात राहतात. त्यानंतर त्यांना त्यांच्याच गावातील एका मित्राकडून राष्ट्रपती भवन मधून बोलवलं गेले. त्यांना पद्मश्री पुरस्कार देखील देण्यात आला. त्या लोकांची आपल्या भारत देशाला खूपच कमी आहे आणि जेव्हा पण असे लोक दिसले की आपण त्यांना प्रोत्साहन हे दिलंच पाहिजे. जर तुम्हालाही अशा पद्धतीचा आमचा व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि ही स्टोरी आवडल्यास आमच्या बोलका पोपट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.